झटपट होणारी रेसिपी म्हणजे हे सुके खोबऱ्याचे लाडू तयार करणार आहे. अगदी जन्माष्टमी स्पेशल रेसिपी आहे ही. प्रसादाला किंवा गणपतीमध्ये सुद्धा तुम्ही तयार करू शकता. अगदी झटपट हे लाडू तयार होतात आणि कमी साहित्यामध्ये. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. आणि ही रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका.
नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी जन्माष्टमी स्पेशल रेसिपी तयार करणार आहे, सुक्या खोबऱ्याचे लाडू. अगदी दिसायला रसगुल्ल्यांसारखे दिसतात आणि अगदी झटपट तयार होतात. चला तर मग आता रेसिपीला आपण सुरुवात करूया.
200 ग्रॅम सुकं खोबरं घेतलेलं आहे. आणि जर तुमच्याकडे असं सुकं खोबरं बारीक नसेल तर सुकी कवड असेल खोबऱ्याची तर ते वरती जो ब्राऊन कलर असतो तो काढून घ्यायचा आणि नंतर मग ते बारीक करायची आणि मिक्सरला बारीक करून हे असं सुद्धा खोबरं होतं. पण हे बाजारात सहज मिळतं सुकं खोबरं. आणि 200 ग्रॅम सुकं खोबरं आहे तर 1 वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे, अर्धा वाटी साखर, साखर तुम्ही चवीनुसार घेऊ शकता, आणि 250 मिली दूध घेतलेलं आहे. 1 चमचा साजूक तूप घ्यायचं आहे. ते तूप विरघळलं की खोबरं घालायचं आहे आणि गॅस स्लोच करायचा आहे आणि अगदी 1-2 मिनिटच खोबरं परतून घ्यायचं आहे, जास्त वेळ नाही. फक्त हलकंसं जरा खोबरं भाजून घ्यायचं आहे. आणि ह्यातलंच थोडंसं मी खोबरं काढून ठेवलेलं आहे लाडूंमध्ये वरती बाइंडिंगसाठी लावण्यासाठी. तूप आहे ते 1 चमचाच घ्यायचा आहे, 200 ग्रॅमला 1 चमचाच घ्यायचा आहे. खोबऱ्यामध्ये सुद्धा जरा तेलाचं प्रमाण असतं म्हणून तुपाचं प्रमाण जरा कमी घ्यायचं आहे. आणि अगदी स्लो फ्लेमवर भाजून घ्यायचं. खोबरं आहे ते भाजून झालेलं आहे. अगदी 1-2 मिनिटच फक्त भाजायचं आहे, हलकंसं. कलर चेंज करून द्यायचं नाही खोबरं भाजता वेळेस. फक्त जो ओलावा असतो तो निघून गेला की मग गॅस बंद करून घ्यायचा आहे. हे खोबरं आहे ते असं हलकं झालेलं आहे आणि थोडासा खोबऱ्याला खमंग वास येतो, मग काढून घ्यायचं आहे. आता हे तयार झालेलं आहे तर मी काढून घेते. आता इथे खोबरं भाजून झालेलं आहे. जेव्हा खोबऱ्याचे लाडू करता तेव्हा ही महत्त्वाची अगदी टिप्स आहे की खोबरं भाजता तेव्हा जास्त वेळ भाजायचं नाही, अगदी 1-2 मिनिटच भाजून घ्यायचं आहे. कलरसुद्धा चेंज करून घ्यायचा नाही खोबऱ्याचा, असं व्हाईटच राहायला पाहिजे. हे असं खोबरं भाजून घ्यायचं आहे.
आता मी पाक तयार करून घेणार आहे. पहिल्यांदा ते दूध घेतलेलं आहे, साखर घालायची. साखर आता चवीनुसार तुम्ही घालू शकता. आता इथे साधारण 1 तार होईपर्यंत पाक तयार करायचा आहे. इथे 1/4 लिटर दूध घेतलेलं आहे मी आणि ह्या पाकामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर आणि गॅस फास्ट करायचा आहे. छान उकळी येईपर्यंत पाकाला 1 तार होईपर्यंत जरा ढवळून घ्यायचा. आणि हे लाडू आहेत ते अगदी झटपट तयार होतात, पण खूप टेस्टी सुद्धा होतात. पाक आहे ते चेक करून बघायचं, एक तार झालेली आहे की नाही ती. पाकाला फक्त चिकटपणा आलेला आहे. अजून 2-3 मिनिटं जरा पाक तयार होऊन द्यायचा आहे. पाक आता तयार झालेला आहे. एक तार तयार झालेली आहे पाकाला आणि उकळी सुद्धा छान आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये खोबरं घालून घेणार आहे. खोबरं घालून घ्यायचं. हे पाकामध्ये खोबरं आहे ते ढवळून ढवळून घ्यायचं आहे आणि गॅस स्लो करायचा आहे. ते 1 वाटी मिल्क पावडर टाकायची आहे आणि अगदी 2-3 मिनिटं आता घट्ट होईपर्यंत ढवळून ढवळून घ्यायचं आहे. आणि हा जन्माष्टमीला प्रसाद झटपट होतो तयार, छान लाडू तयार होतात. जन्माष्टमीलाच नाही तर आता गणपती सुद्धा आलेले आहेत, तर गणपतीमध्ये नैवेद्यासाठी किंवा प्रसादाला वगैरे द्यायला हे लाडू पटकन होणारी रेसिपी आहे. अगदी 10 ते 15 मिनिटात हे लाडू तयार होतात आणि चवीला सुद्धा खूप छान लागतं. थोडं गॅस स्लो करून ढवळत राहायचं आहे. जर दुधाचं प्रमाण कमी झालं तर अजून दूध वरून घातलं थोडंसं तरी चालेल. इथे मी दुधावरची साय घेतलेली आहे अर्धा वाटी अगदी. आणि हे मिश्रण आहे ते घट्ट होईपर्यंत अगदी ढवळून घ्यायचं. दूध आणि मिल्क पावडर टाकल्यामुळे मावा लाडूची टेस्ट लागते ह्या लाडूला.
हे खोबऱ्याचं मिश्रण आहे ते अगदी हाताला घट्ट येईपर्यंत ढवळून घ्यायचं आहे, फक्त करपून द्यायचं नाही आणि कलरसुद्धा चेंज झाला नाही पाहिजे. आता हे मिश्रण आहे ते घट्ट झालेलं आहे. मी आता गॅस बंद करून घेते आणि थंड झाल्यानंतर लाडू वळून घेणार आहे. तर हे मिश्रण आहे ते थंड झालेलं आहे. थोडासा गोळा घ्यायचा आणि असं लाडू वळायचा आहे. अगदी जास्त मिश्रण घ्यायचं नाही, थोडंसं घ्यायचं आहे. याचा लाडू तयार झालेला आहे. अगदी रसगुल्ल्यांसारखंच दिसतोय लाडू, खूप छान दिसतोय. आता इथे हे सुकं खोबरं ठेवलेलं मगाशी मी, ते वरून असं लावून घ्यायचं आहे. हे खोबरं आहे ते भाजायचं वगैरे नाही. असं लाडू तयार झालेला आहे आणि वरून एक टुटी फ्रुटी, खूप छान दिसते सुक्या खोबऱ्याचे लाडू. आता मी दुसरे लाडू वळणार आहे. आता पुन्हा मी दुसरा लाडू तयार करणार आहे. थोडंसं हे मिश्रण घ्यायचं आहे आणि हे लाडू आहेत सुक्या खोबऱ्याचे, अगदी सहज वळता येतात. हे खोबरं लावून घ्यायचं, त्याचं कोटिंग दिसायला सुद्धा छान दिसतात. हे असं आणि वरून टुटी फ्रुटी. तर सगळे लाडू आहेत ते असेच मी वळून घेणार आहे. सुक्या खोबऱ्याचे लाडू अगदी झटपट तयार झालेले आहेत. दिसायला सुद्धा अगदी खूप सुंदर दिसते ही डिश आणि चवीला सुद्धा अप्रतिम दिसते. कळणार सुद्धा नाही तुम्ही घरी तयार केलेत की बाहेरून हे लाडू आणलेत, एवढे हे चविष्ट आहेत लाडू. जन्माष्टमी स्पेशल हा प्रसाद तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त का स्वस्त राहा.